चार जून चा निकाल आहे आपल्या राज्यामध्ये प्रशांत किशोरांचा पण आता सर्वे आलेला आहे त्यांनी म्हटलं की यंदा सुद्धा भाजपचं सरकार मात्र चारशे पाच न होता तीनशे चार पाच कुठेतरी जागा येतील तर दुसऱ्याकडे उत्तर महाराष्ट्रातल्या जागांचा पण त्यांनी निकाल दिलेला आहे काय वाटतं बघ काय होईल मला वाटतं घोडा मैदान समोर आहे आता अनेक लोक <laughs> अनेक सर्व्हे एजन्सी इकडे असं होईल तिकडे तसं होईल चारशे पार होतील पावणे चारशे होतील साडेतीनशे होतील मला वाटतं तर किती दिवस राहिले तर चार पाच दिवस राहिलेले आहेत पण त्याची वाट बघावी आणि त्यावेळेला आपण बघू कोणाचं बाकीत खरं झालं कोणाचं खोटं झालं तर जळगाव लवसुद्धा एक अहवाल आहे रिपोर्ट आहे की करण पवार या ठिकाणी विजय वकीला सांगितलं जात आहे त्याच्याकडे तुम्ही चांगलं आहे का त्याचा अहवाल केला चांगलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय की आता सगळ्या या बातम्या किंवा या सगळ्या निराधार सगळ्या गोष्टी हे भविष्यकार याच्यापेक्षा चार तारखेला आपण भेटू ना मग तुम्ही मला सांगा कोण निवडून आलं कोण पडलं म्हणून आपण बोलू त्या विषयात तुमचा काय सांगतो आता मी सांगितलं जळगाव रावेर महाराष्ट्रात उच्चांक मत राहतील आमच्या उत्तर महाराष्ट्रात कुठे सर्व्या सहा जागा बीजेपीच्या आहेत सहाच्या सहा जागा निवडता लिहून घ्या हे नोट करून घ्या सहाच्या सहा जागा बीजेपी सगळ्यात जास्त चांगला निकाल जो आहे राज्यामध्ये हा उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी देईल देशामध्ये काय मोदीजी पुन्हा पदवराज होणार आहेत जोरदार आता तुम्ही भविष्य काढा हरकत मला विचारू नका की हात बघा आणि सांगा जागा किती येतील म्हणून आता तुम्ही बघा काय होतं स्पष्ट बहुमत आम्हाला मिळेल मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी खासदार आमचे निवडून येतील आणि मोदीजी या देशाचे पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील आणि आपण जे म्हटलं की सुपर पॉवर एक महाशक्ती म्हणून देशाला आपल्याला पुढे न्यायचं आहे विकसित भारत करायचं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व देशवासियांनी ठरवलेलं आहे की मोदीजींना पुन्हा